बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र स्टेटच्या वतीनं ही आमची मागणी आहे, ही आमची डिमांड आहे की त्या आंदोलकावरील जेवढेही गुन्हे लावले आहेत, जेवढीही संख्या त्यांची असेल, शासन आणि प्रशासनाने ते गुन्हे लवकरात लवकर वापस घेण्यात यावे, ही आमची पहिली डिमांड. दोनशे करोड रुपये एस सी समाज कल्याणचे फंडमधून डायव्हर्ट करण्यात आले होते आता ह्या कामाकरिता, जेव्हा की दीक्षाभूमी हे अ दर्जाची ए ग्रेड ए ग्रेड पर्यटन स्थळ आहे. हे अ दर्जाचे पर्यटन पर्यटन स्थळ असून सुद्धा त्या पर्यटन स्थळाला डेव्हलप करण्यासाठी किंवा त्या, त्याचा विकास करण्यासाठी सामान्य फंड का दिला गेला नाही, तो त्वरित द्यावा, ही सुद्धा आमची मागणी आहे.
जेव्हा की आता होम मिनिस्टर आता बोलले, हाऊसमध्ये होम मिनिस्टर जाळपोळ झाल्यावर किंवा तिथं धुवा दिसत असल्यावर तिथं म्हणतो की काम बंद, ठीक आहे.
स्थगित.
त्याच्या आधी जेव्हा की त्यांचाच मतदारसंघ आहे, त्यांचं गाव आहे, त्यांचं पालकत्व नागपूरला आहे, होम मिनिस्टर आहेत ते, ह्या सर्व गोष्टी असताना त्यांनी त्याला आधी पायबंद घातला नाही. मग का घातला? तर आता हे जर थांबवलं तर मग आता पावसाळा आहे, पाणी साचेल, मग स्तूपात पाणी जाईल, म्हणजे ह्या अनेक गोष्टी म्हणजे पुन्हा समाजात विद्रोह व्हावा आणि जे काही चांगले कार्य करतायत, आंदोलन करतायत किंवा न्यायाच्या साठी जे लोक भांडतात त्यांना गुन्ह्यात अडकवणे हा तो त्यांचा दुहेरी उद्देश होता. आज बहुजन समाज पार्टीचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष पहिल्यांदा पत्रकारांसमोर आता बसपाच्या अधिकृत विभागीय कार्यालयात पत्रपरिषद घेत आहेत आणि तुमच्याशी सुसंवाद व्हावा, तुमच्याशी परिचय व्हावा. आणि आता अलीकडे जे काही ज्वलंत विषय आहे, जो प्रश्न आहे नागपुरातला नव्हे तर पूर्ण भारतातला दीक्षाभूमी प्रकरण, त्या संदर्भात पत्रकारांना आपली पक्षाची भूमिका सांगावी हे म्हणून आज पत्र परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे जे आहेत बाजूला, इथे आपल्या वर्धेचे जे जिल्हाध्यक्ष आणि वर्धेचे जे उमेदवार होते ते मोहनजी रायकवार आहेत. शेजारी यशवंतजी निकोसे म्हणजे माजी मंत्री उत्तर प्रदेश ते आहेत. तर आपल्या समोर आपली भूमिका ॲडव्होकेट डोंगरे साहेब व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो. डोंगरे साहेब.
नमस्कार, जय भीम, आदाब. साथियों, सबसे पहले तो मैं आप सभी पत्रकार भाइयों का यहाँ पर तहे दिल से बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र स्टेट के तरफ से स्वागत करता हूँ और धन्यवाद करता हूँ कि आप यहाँ पर पधारे. आज की ये पत्रकार परिषद हम लोगों ने इसलिए भी आयोजित करी कि अभी अभी बहुत ही ज्वलंत इशू दीक्षाभूमि का है जो आप लोगों के सामने है.
एक दो दिन पहले ही यहाँ के जो होम मिनिस्टर है माननीय फडणवीस साहब को ये बात कहनी पड़ी सभा सभागृह में कि हम इस जो फंड अलोकेट किया है उस फंड को और उस कार्य को हम स्थगिति दे रहे हैं. इसके संदर्भ में वहाँ पर दो दिन पहले बड़ा आंदोलन हुआ. बुद्ध समाज के या दीक्षा भूमि को और बाबा साहब को अपना नेता, अपना सब कुछ, अपना मसीहा मानने वाले सारे बुद्ध धर्मीय लोग, बुद्ध धर्मीय नहीं तो बहुजन समाज के सारे लोग वहाँ पधारे. उन्होंने वो सारा किस्सा देखा, किस तरीके से अंडरग्राउंड जो पार्किंग के बारे में जो इनका एलोकेशन था, इनका प्लानिंग था, वो किस तरीके से फेल हुआ, ये सारी चीज़ें आप सभी जानते हैं, हम भी जानते हैं. लेकिन उस संदर्भ में जो कुछ गवर्नमेंट ने अभी डिक्लेरेशन दिया, उस डिक्लेरेशन के संदर्भ में हमारी जो भूमिका है, बहुजन समाज पार्टी की जो भूमिका है, वो आप लोगों के सामने रखने के लिए मैं यहाँ पर आया. साथियों, ये बहुत ही दुखी दुखद घटना है कि वहाँ पर जिन लोगों ने आंदोलन नहीं, ये तो हमारा अधिकार है, बहुजन समाज के लोगों का ये अधिकार है कि जिस स्मारक को वो मानते हैं, अपने जी जान से मानते हैं, जो बुद्ध धर्मियों के लिए बहुत पवित्र स्थान है, बुद्ध धर्म ही नहीं तो जो सामाजिक न्याय एवं बंधुभाव को मानने वाले सारे विश्व में रहने वाले लोगों के लिए एक बहुत ही पवित्र ऐसा स्थल है. वहाँ पर जिस तरीके से जिस तरीके से कार्य चल रहा था और जिस मंद गति से कार्य चल रहा था, जैसे बड़े बड़े खड्डे वहाँ पर किए गए थे और पूरी तरीके से उस जगह को खराब करने का प्लान चल रहा था, उसके संदर्भ में वहाँ हमारे लोगों ने आंदोलन किया, ऐसा गवर्नमेंट का कहना है. मैं कहता हूँ ये आंदोलन नहीं था. अपनी डिमांड्स को, अपनी इच्छाओं को शासन और प्रशासन के सामने रखना ये कोई आंदोलन नहीं होता है. लेकिन फिर भी वहाँ पर वो लोग इकट्ठा हुए, उन्होंने प्रोटेस्ट किया, उन्होंने कहा कि सर ये चीज़ें नहीं होनी चाहिए. आने वाले दिनों में अक्टूबर में दीक्षा भूमि के अंदर बहुत बड़ा विश्व स्तरीय प्रोग्राम होता है, लोग अपना माथा टेकने के लिए वहाँ आते हैं, उनकी श्रद्धा होती है. तो ऐसे जगह पर ये कार्यक्रम हुआ और कल मुझे ये मालूम पड़ा कि दीक्षा भूमि के ऊपर जो आंदोलन हुआ या लोग जो वहाँ पर आए, उनके ऊपर मजबूरन उनके ऊपर कलम लगी गई है, त्यांच्यावर गुन्हे गुन्हे लावण्यात आले आहे आंदोलनावर, आंदोलकांवर. तर आमची डिमांड ही आहे, बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र स्टेटच्या वतीनं ही आमची मागणी आहे, ही आमची डिमांड आहे की त्या आंदोलकावर जेवढेही गुन्हे लावले आहेत, जेवढीही संख्या त्यांची असेल, शासन आणि प्रशासनाने ते गुन्हे लवकरात लवकर वापस घेण्यात यावे. ही आमची पहिली डिमांड आहे. दुसरी डिमांड आहे की यशवंत स्टेडियम पटवर्धक ग्राउंड जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मशताब्दी स्मारक बनवण्याची जागा तात्काळ देण्यात यावी.
और महाराष्ट्र सरकारने मुंबईत सुरू असलेल्या या सरकारच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये नागपूरच्या दीक्षाभूमी स्मारक समितीला पूर्वेकडील आरोग्य आरोग्य विभागाची व उत्तरेकडील कॉटन रिसर्च सेंटरची जागा नव्याण्णव वर्षाच्या लीजवर विना विलंब उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून त्या ठिकाणी अंडरग्राऊंड पार्किंग, सौंदर्यीकरण व विकास कामाचे नियोजन करता येईल. असे न झाल्यास येता धम्मचक्र प्रवर्तन दिनी आंबेडकरी जनता त्या नेत्यांना दीक्षाभूमीवर पाय ठेवू देणार नाही किंवा हाकलून लावेल अशी शक्यता आहे. या कामी महाराष्ट्र शासनाने विनाविलंब पावले उचलावे, अन्यथा बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेश या जन आंदोलनात सक्रिय सहभाग घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन जनमानसापर्यंत घेऊन जाईल. तिसरी आमची डिमांड आहे, अंबाझरी उद्यानाच्या बाजूचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन जे तोडलेले आहे, अजूनपर्यंत पुनर्बांधणी करण्यात आलेली नाही, त्या सांस्कृतिक भवनाची पुनर्बांधणी लवकरात लवकर करण्यात यावी. पाचवी आमची डिमांड आहे, मुंबई इंदू मिल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक या बाबतीत उद्घाटन झाल्यानंतर सुद्धा आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे काम सरकारने केलेले नाही. सरकारने होऊ घातलेल्या सत्रामध्ये अधिकृत घोषणा करून फंड अलॉट करून त्वरित काम सुरू करावे. दोनशे करोड रुपये एस सी समाज कल्याणचे फंडमधून डायव्हर्ट करण्यात आले होते आता ह्या कामाकरिता, जेव्हा की दीक्षाभूमी हे अ दर्जाची ए ग्रेड ए ग्रेड पर्यटन स्थळ आहे. ए अ दर्जाचे पर्यटन पर्यटन स्थळ असून सुद्धा त्या पर्यटन स्थळाला डेव्हलप करण्यासाठी किंवा त्या, त्या, त्याचा विकास करण्यासाठी सामान्य फंड का दिला गेला नाही, तो त्वरित द्यावा, ही सुद्धा आमची मागणी आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे स्मारक हे दोन हजार तीनला मेडिकल चौक नागपूर येथे महानगरपालिकेने करून देऊन सुद्धा आजपर्यंत मनुवादी सरकार शाहू महाराजांचे स्मारक बनवण्याकरता टाळाटाळ करीत आहे. या अधिवेशनामध्ये सरकारने त्वरित घोषित करून शाहू महाराजांच्या एकशे पन्नासव्या जयंतीला न्याय द्यावा, ही सुद्धा बहुजन समाज पार्टीची डिमांड आहे. आठवी डिमांड हे आहे की S C S T O B C नोकरी व पदोन्नती आरक्षण व नोकरीचा बॅकलॉग भरून पूर्ण करावा. आणि शेवटली जी खूप महत्त्वाची डिमांड आहे की बहुजन समाजातले S C S T O B सीचे जे मुलं, जे होतकरू मुलं ज्यांना फॉरेन स्कॉलरशिप देण्यात येत होती, आता असं लक्षात आलं की त्या फॉरेन स्कॉलरशिपला क्रीमी लेअरची अट लावण्यात आलेली आहे आणि क्रीमी लेअरची अट ही आठ लाखापर्यंत त्याची मर्यादा ठेवण्यात आली आहे. तर ही मर्यादा, ही अट लवकरात लवकर शिथिल करावी, ही आमची डिमांड आहे.
तर ह्या सगळ्या मागण्या आम्ही आज तुमच्या माध्यमातून शासन दरबारी पोहोचण्याची आमची अशी इच्छा आहे. तुम्हाला अशी विनंती आहे की आमच्या मागण्या ह्या आपल्या प्रसिद्ध पत्रकामध्ये किंवा आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपण छापून प्रसिद्ध करून आमच्या ह्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवाव्या. आणि सरकार जे आज अधिवेशन सुरू आहे त्यांना अशी विनंती आहे की वारंवार वारंवार हा बहुजन समाज आपल्यावर होणारे जे अत्याचार अन्याय आहे हे खपवून घेणार नाही. आणि म्हणून तुम्हाला जर असं वाटते की खरंच तुम्ही या तबक्याला, या बहुजन समाजाला तुम्हाला न्याय द्यायचा आहे, तर सर्व लोकांसोबत जसं तुम्ही न्याय करता, विविध जातीपंथासोबत, विविध धर्माच्या लोकांसोबत, कारण या देशामध्ये धर्मनिरपेक्षता आहे, जसं तुम्ही त्या लोकांसोबत न्याय करता तसंच या बहुजन समाजासोबत, सर्व धर्मीयासोबत, सर्व जाती धर्मियाच्या लोकांसोबत न्याय व्हायला पाहिजे, अशी आमची डिमांड आहे. हे आपण कराल हीच विनंती. धन्यवाद.
दीक्षाभूमीवर जाळपोळ, तोडफोड, मारझोड हे आंदोलन झालं, याला तुमचं समर्थन आहे?
जाळपोळ आंदोलन झालं आहे तिथे मला नाही वाटत, कारण की हा जो समाज आहे हा समाज अतिशय शांतिप्रिय समाज आहे.
असे व्हिडिओ आलेले आहे, तसे मी तुम्हाला फोटो पण दाखवतो.
हा मला काय म्हणायचं आहे की हा अतिशय शांतप्रिय समाज आहे.
जाळपोळ झालेली आहे, तर अशा आंदोलनाला तुम्ही समर्थन करणार आहे?
अशा चांगल्या लोकांमध्ये काही समाजकंटक पण तिथे येतात आणि त्या लोकांचा मॉबचा फायदा घेऊन काही लोक या शांततेच्या मार्गाने चालणाऱ्या समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. या सर्वांसोबत आम्ही नाही आहे. आम्हाला हे माहीत आहे की हा जो समाज आहे, जो बाबासाहेब फुले शाहूला मानणारा समाज आहे, हा बाबासाहेबाच्या संविधानाला बिलकुल या प्रकारे मानतो की आमच्या हातानं कुठली चूक झाली नाही पाहिजे. म्हणून मी ह्या गोष्टीला मान्यच करत नाही की असं काही या समाजाने केलेलं आहे, कोणीतरी बाहेरून येऊन ह्या गोष्टी घडून दिलेल्या आहे. म्हणून शासनाला शासनाला माझी अशी विनंती आहे की त्यांनी या लोकांवर, जे लोक तिथे आपला अधिकार मागण्यासाठी गेलेले होते, येत्या चौदा एप्रिल चौदा ऑक्टोबरला जिथे कार्यक्रम व्यवस्थित व्हायला पाहिजे हे सांगण्यासाठी गेलेले होते, त्या लोकांवर लावलेले गुन्हे त्वरित वापस घेण्यात.
तर याची पोलिसांनी चौकशी केली.
हे जे प्रकरण आता जे चर्चेला येत आहे, जाळपोळ जाळपोळ दीक्षाभूमीवर, हे सरकारने केलेलं षडयंत्र आहे, सरकारच्या माध्यमातून घडवलेलं षडयंत्र आहे. ते यासाठी की मागच्या पंधरा दिवसापासनं, एक महिन्यापासनं सोशल मीडियावर काही म्हणजे गोष्टी व्हायरल होत होत्या, ते थांबवण्याचं काम शासनाने केलेलं नाही. जेव्हा की समाजातून विद्रोह होता की ते काम अंडरग्राऊंड नको आहे, त्याच्या पाच सहा बैठका झाल्या, ते थांबवा अन्यथा एक तारखेला येऊन आम्ही थांबवू अशा पद्धतीच्या सुद्धा सूचना मोठ्या प्रमाणात बातम्या आलेल्या आहेत सर्व वृत्तपत्रात. असं असताना शासनाला हे थांबवता आलं असतं, करता आलं असतं, किंवा जर काही लोक भडकवत आहेत तर त्यांना त्यांना बंदी करता आलं असतं, जे काही त्याचा प्रतिबंध घालता आला. परंतु शासनाला मुळात हे नको होतं, शासनाला हे करून घ्यायचं होतं आणि म्हणून शासनाने पुन्हा त्या लोकांना येऊ दिलं. जेव्हा की आता झाल्यानंतर म्हणजे हे सर्व झाल्यानंतर वर्धा रोडपासून त्यांनी सर्व रस्ते जाम केले, थांबवलं, लोकांचं ट्रॉफिक अडवलं, परंतु एक तारखेला लोक काम थांबवायला येणार हे जग जाहीर असताना त्यांना तिथपर्यंत येऊ देणं, पोलिसांच्या उपस्थितीत लो पोलिसांनी बाहेर निघणं आणि आंदोलनकर्त्यांनी आतमध्ये जाणं आणि मग त्यांना अजून चिथावणी देणं, या पद्धतीचा जो प्रकार झाला तर शासन याला जबाबदार यासाठी आहे. शासनाने जाणून हे का केलं तर शासनाने यासाठी केलं की शांतताप्रिय हा जो धम्म म्हणजे ही जी दीक्षाभूमी आहे याला गालबोट, कारण आजपर्यंतच्या इतिहासात लागलं नाही, ते लावायचं होतं, हा एक प्रकार आहे. दुसरा दुसरं असं की म्हणजे यांना जमीन द्यायची नाही, जेव्हा की ह्या जमिनीच्या विरोधात म्हणजे अंडरग्राऊंडमध्ये म्हणजे आमची जमिनीवर जे काही काम करता ते शासनाने द्यावी, जेव्हा की लीजवर नव्याण्णव वर्षाच्या लीजवर अनेकदा ह्या जमिनी दिलेल्या आहेत, अनेक संस्थांना दिलेल्या आहेत आणि चाळीस वर्षापासून स्मारक समितीची मागणी आहे आहे ना, ही मागणी असताना आणि ती जमीन पडीत आहे म्हणजे खूप काही उपयोगाची नाही, ती यांच्या जर स्वाधीन केली असती तर यांचं जे यांनी फेज टू मध्ये जे काम दाखवलं, फेज वन होती ही, फेज टू मध्ये काम दाखवलं, त्या फेज टू मध्ये हे सर्व यांना करता आलं असतं, पण यांना करायचं नव्हतं. जेव्हा की आता होम मिनिस्टर आता बोलले हाऊसमध्ये होम मिनिस्टर जाळपोळ झाल्यावर किंवा तिथं धुवा दिसत असल्यावर तिथं म्हणतो की काम बंद, ठीक आहे.
स्थगित.
त्याच्या आधी जेव्हा की त्यांचाच मतदारसंघ आहे, त्यांचं गाव आहे, त्यांचं पालकत्व नागपूरला आहे, होम मिनिस्टर आहेत ते, ह्या सर्व गोष्टी असताना त्यांनी त्याला आधी पायबंद घातला नाही. मग का घातला? तर आता हे जर थांबवलं तर मग आता पावसाळा आहे, पाणी साचेल, मग स्तूपात पाणी जाईल, म्हणजे ह्या अनेक गोष्टी म्हणजे पुन्हा समाजात विद्रोह व्हावा आणि जे काही चांगले कार्य करतायत, आंदोलन करतायत किंवा न्यायाच्या साठी जे लोक भांडतात त्यांना गुन्ह्यात अडकवणे हा तो त्यांचा दुहेरी उद्देश होता. त्यात त्यांनी म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला बदनाम करणे, तुमच्याच लोकांनी हे केलं असं दाखवणे आणि मग गुन्हे दाखल करणे आणि मग त्यांना सफरर करणे आणि मग मग म्हणायचं की ठीक आहे आता मग आम्ही मागे घेतो वगैरे गुन्हे, हे जे प्रकार आहेत तर याची गरज नसताना काही गोष्टी त्यांनी जाणून केल्या आणि शासन याला जबाबदार आहे असं बहुजन समाज पार्टीच्या वतीनं असं आम्हाला म्हणायचं आहे. त्याला ते शासन जबाबदार.
जर यावर यावर स्मारक समितीने आधीच काहीतरी योग्य निर्णय घेतला असता तर अशा पद्धतीचं आंदोलन झालं असतं का आणि जे गुन्हे आता झालेले आहेत ते झाले असते का?
हा,
यावर आपलं काय?
स्मारक समितीने त्यांच्यात आपसात आधी समन्वय नव्हता. माजी अध्यक्ष म्हणून किंवा आजी अध्यक्ष म्हणून गवईंनी एक भूमिका घेतली, समितीचे अध्यक्ष आणि सचिव म्हणून फुलझेले आणि भंतेजींनी एक भूमिका घेतली. एन एम आर डी कडे यांचा ॲग्रीमेंट झालाय समितीचं. समितीची भूमिका म्हणजे अध्यक्ष सचिवांनी एन एम आर डी सोबत आणि शासनासोबत केलेला करार, त्या करारानुसार काम सुरू होतं. आठ नऊ महिने झाले होते त्या सर्व कराराला. अशा वेळेस जे त्यांचा अंतर्गत जो काही वाद होता त्याच्यातून थोडंसं पुढे आला, दुसऱ्याने दुसरी बाजू घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या लक्षात आलं तर समन्वय सम म्हणजे स्मारक समिती एकत्र आली. स्मारक समितीने एकत्रितपणे त्या गोष्टीचं समर्थन केलं, परंतु जेव्हा मग हे जास्त झालं तेव्हा मग हे थांबवण्यात आलं. परंतु स्मारक समितीनं खूप प्रयत्न केले, पाच बैठका झाल्या. मी त्या सर्व बैठकांमध्ये इंजिनियर असोसिएशनची बैठक असो किंवा त्यांच्या कुंभारे सभागृहातली बैठक असो, आंबेडकर कॉलेजच्या, ह्या सर्व बैठकांमध्ये गेलो. त्यानंतर खाजगीमध्ये सुधीर फुलझेलेच्या घरची बैठक असो की स्मारक समितीच्या कार्यालयातली गजघाटेंची बैठक, ह्या भंतेजींच्या विहारातली बैठक असो, ह्या सर्व बैठका झाल्या. यात मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, पण तो शेवटी मार्ग निघाला नाही. आणि मग जे अननोन पर्सन आलेत, आता हे जे बोलतात, आता तुम्ही आमच्या डोंगरे साहेबांना जो प्रश्न विचारला, अननोन पर्सन ज्याला कोणीच काही ओळखत नाही, काही त्याचं नाव गाव माहीत नाही, अशा लोकांनी काही गोष्टी म्हणजे ज्याला म्हणजे असंवैधानिक ज्या गोष्टी घडून आल्या त्या त्याला ती मंडळी जबाबदार आहे. अजूनही पोलीस त्यांना पकडू शकली नाही. मात्र जे नोन चेहरे होते म्हणजे सार्वजनिक कामातले, समाजातले, तर अशा लोकांवर मात्र त्यांनी गुन्हे दाखल केले. त्या लोकांना काही हुडकलं नाही आणि हुडकणं यासाठी शक्य नाही.
नाही बघा शेवाळे शेवाळे सर, शेवाळे सर, एक दुसरा मुद्दा घेतो.
जनभावना जनभावना
सामान्य
वारंवार एक प्रश्न उठवला जाते की दीक्षाभूमीच्या नावानं सातबारा नाही आहे. हा सुद्धा जो आहे मेसेज संपूर्ण स्प्रेड होत आहे पूर्ण भारतामध्ये की दीक्षाभूमीच्या नावानं एवढ्या वर्षापासून सातबारा का करण्यात आलेला नाही, या संदर्भात तुमचं काय मत आहे?
सातबारा हा गावात असतो, शेतात असतो, शहरात नसतो. शेती शहरामध्ये ते आखीव पत्रिका असते ना, आखीव पत्रिका आहे, आखीव पत्रिका आहे, त्या दोन्ही आखीव पत्रिका समाज माध्यमावर टाकल्या आहेत आणि ते त्यांच्याकडे उपलब्ध आहेत त्या आखीव पत्रिका. तो काही लोक आता तो माते फिरूज आहे, तो खोब्रागडे जो आहे ना, आता सरळ भाषेत त्यांनी त्या पद्धतीनं जे काही केलं ना ते चुकीचं आहे.
नाही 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 नाही.
हे सर्व प्रॉपर प्रोसेसनुसार ते सर्व झालं आहे, ऑन रेकॉर्ड आहे, त्याच्यामुळं ते याच्यावर नाही अशातला भाग नाही. आणि त्या मागण्यासुद्धा बाय प्रोसेसनी आहेत, त्या ज्या दोन्ही जमिनीच्या मागण्या समितीने मागितल्या आहेत, आम्ही पण निवेदनं दिलेले आहेत आणि ते पक्षाच्या वतीनं सुद्धा त्या मागण्या झालेल्या आहेत की ती जागा द्यावी म्हणून. आता कालच सरांनी राज्यपालकडे आणि म्हणजे सर्व ठिकाणी संबंधितांना सर्वांना पत्र पाठवलं आहे, याच्यात तो उल्लेख आहे पण पत्र परिषदेच्या ह्याच्यात तिथे सरांनी काल पाठवलं.
एक शेवटचा प्रश्न आहे की जशा पद्धतीने पार्किंगचं काम थांबवण्यासाठी विरोध होतो होत आलेला आहे आतापर्यंत, समितीला सुद्धा बरखास्त करण्याची सुद्धा मागणी मोठ्या जनभावनेच्या मनातून येते, आपलं काय स्टँड आहे?
आता जशी जमीन होती जसं होतं तसंच आता त्यांनी करावं, पूर्ण बुजवावं, कारण शासनाने थांबवण्याचा निर्णय घेतला, समितीने घेतला, समाजाने सुद्धा तो निर्णय घेतला, बसपा त्यांच्या सोबतच आहे. त्याच्यामुळं जशी जमीन होती तशी करावं, त्वरित करावं. याच्यात आम्ही तो मुद्दा लिहिला आहे पत्रपरिषदेत सरांनी की कारण आता धम्मचक्राच्या पूर्वी ह्या सर्व गोष्टी व्हाव्यात, जसं आधीच होतं त्या.
म्हणजे समितीमध्ये समितीच्या कार्य प्रणालीमध्ये ट्रान्सपरन्सी नाहीये, त्याच्यामुळे हा जो कॉन्ट्राडिक्शन झालेला आहे. तर ते जनभाव जन
दुसरा असं नाही, हा विषय समितीचा नाही, हा एन एम आर डीचा शासनाचा आहे. काम समिती नाही करत होती, काम शासन करत होतं. शासनाच्या मान्यतेतून M N R D N M R D त्यांनी केलं. त्याचा पंकज पाटील जो इंजिनियर आहे तो करत होता आणि कडू नावाचा जो ग्रस्त आहे त्यांचा वास्तुविशारद तो त्या नोएडाच्या कंपनीचा, तो ही मंडळी करत होती. समितीचं फक्त मान्यता देण्याचं काम आहे, समितीचं काही काम, पैसाही समितीच्या खात्यात पाच पैसे नाही, हा पैसा सुद्धा एन एम आर डीच्या खात्यात आहे. आणि आता जे सर बोललेत की आमचा ज्याच्यात मुद्दा आहे की हा पैसा शेड्यूल कास्टचा का, जनरल फंड का नाही वापरत तुम्ही, समाज कल्याणचा पैसा का वापरतो?
समाज कल्याण
समाज कल्याणचा पैसा कशासाठी? समाजाच्या उत्थानासाठी, हितासाठी, आरोग्य असो, शिक्षण असो, याच्या डेव्हलपमेंटसाठी आहे. हा काही सार्वजनिक हे हे करण्यासाठी नाही. जर तुम्ही रामटेकचं मंदिर असो किंवा कोराडीचं मंदिर असो, हा जर तुम्ही किंवा तो ताजबाबा ट्रस्ट असो, ते जर सार्वजनिक फंडातून डेव्हलपमेंट करता तर मग हे दीक्षाभूमी सार्वजनिक फंडातून का नाही डेव्हलप? हे आमच्याच घरातल्या पैशातून का? आमच्या घरातला पैसा आमच्या घराचा उपयोग इकडे येईल ना, शेड्यूल कास्टचा पैसा. त्यांनी शासनाने जाणून हे केलं आहे त्याला षडयंत्र.
नाही, बऱ्याचशा लोकांचं कसं आहे की तिथे बाबा ते डेव्हलपमेंट आम्हाला पाहिजेच नाही, आम्हाला मोकळीच जागा पाहिजे, अशी सुद्धा लोकांची मागणी आहे. तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे?
लोक काय
नाही, आमची तेच मागणी आहे. आमची मागणी त्याच्यात त्या मागणीमध्ये एक भर आहे की मागची जी जागा आहे गेल्या चाळीस वर्षापासून समाज मागत आहे आणि समाजाने मोठ्या प्रमाणात त्या गोष्टीसाठी आंदोलन केलेलं आहे. कृषीची जी जागा आहे आणि माता कचेरीची जी जागा आहे ज्या जागेवर समाजाचा आता अधिकार आहे, कारण ज्यावेळी ज्यावेळी बाबासाहेबांनी दीक्षा दिली होती छप्पनला, तेव्हा तिथे कृषीची जागा पण नव्हती, माता कचेरीची जागा पण नव्हती. बाबासाहेबांच्या दीक्षेच्या उल्लेखामध्ये वामनराव गोडबोलेची जी पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये त्याचा उल्लेख नाही की बाजूला माता कचेरी होती, बाजूला कृषीची जागा होती, असा काही उल्लेख नव्हता. ती मोकळी जागा होती. ती मोकळी जागा काही कालांतराने साठ बासष्टच्या नंतर ती जागा जी आहे माता कचेरीला आणि बाकी कृषीला देण्यात आली. ती जागा जर त्यावेळी जर बाबासाहेबांच्या धम्मदीक्षेच्या सोहळ्याच्या वेळेस ती जागा दिली असती का त्याच्यानंतर जे आवडेबाबूंनी आंदोलन केलं त्याच्यात जर दिली असती तर ते आज ही परिस्थिती आली नसती. पण सरकार जे आहे हे मनुवादी सरकार आहे, जाणून बुजून त्या गोष्टीला सेटबॅक करण्याचा प्रयत्न करते आणि या समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करते. आणि आणि सगळ्यात महत्वाचं जे जाळपोळ झाली जाळपोळ झाली म्हणतात, आज आज एक सीसी मध्ये पेट्रोल मिळत नाही, डिझेल मिळत नाही, त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये सीस्यांमध्ये डिझेल आणि पेट्रोल कुठून आलं, कुठून ते सेंटरिंगच्या पाट्या जाळण्यात आल्या, तिथं पोलीस असताना डिप्लॉय असताना काय पोलीस बघत होती? मग याचा अर्थ आहे की सरकारचा त्याच्यात हात आहे. हे सरकारी तंत्राच्या माध्यमातून तिथं जाळपोळ करण्यात आलेली आहे, दीक्षाभूमीला आणि या समाजाला बदनाम करण्यासाठी करण्यात आली आहे. म्हणून प्रदेश अध्यक्ष साहेबांनी ही प्रेस बोलवली आणि या प्रेसच्या माध्यमातून सरकारचे जे काही कृत्य आहे, काळकृत्य आहे, ते जनतेपर्यंत पोहोचावं हे भूमिकेमधून तुम्हाला इथं आमंत्रित करण्यात आलेलं आहे. तर हे जे सरकारच्या आड सरकारनं जे काही काळकृत्य केलेलं आहे, ह्या काळे कृत्याचा नकाबपोश जो आहे तो उखडावा हीच आमचा आमचा हेतू आहे. आणि या समाजाला जे बदनाम करण्याचा जो प्रयत्न करण्यात येत आहे किंवा केल्या जाऊन राहिला आहे, हा बदनाम बदनाम करण्याचा प्रयत्न सरकारनं बंद करावा अशी आमची मागणी आहे.